माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, शिवजागर, शंकराचे गाणे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. या श्रावण महिन्यात, या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा आणि शंभूला प्रेमाने वायाचा, तीन पानाचा आणि शंभूला प्रेमाने वायाचा. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. अगं दुसऱ्या सोमवारी बेलबाई पाच पानाचा, अगं दुसऱ्या सोमवारी बेलबाई पाच पानाचा, पाच पानाचा आणि शंकराला बाई मानाने वायाचा, पाच पानाचा आणि शंकराला बाई मानाने वायाचा. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. अगं तिसऱ्या सोमवारी बेलबाई अकरा पानाचा, तिसऱ्या सोमवारी बेलबाई अकरा पानाचा, अकरा पानाचा आणि शंभर वाहते श्रद्धेचा, अकरा पानाचा आणि शंभर वाहते श्रद्धेचा. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. अगं चौथ्या सोमवारी, अगं चौथ्या सोमवारी बेलबाई एकवीस पानाचा आणि चौथ्या सोमवारी बेलबाई एकवीस पानाचा, एकवीस पानाचा आणि शंभूला वाहते प्रेमाचा, एकवीस पानाचा आणि शंभूला वाहते प्रेमाचा. या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंभर शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंभू तपाला बसतो या. पाचव्या ग सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा, पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा, एकशे आठ पानाचा आणि वाहते मी प्रेमाने लक्षाचा, एकशे आठ पानाचा आणि बाई मी वाहते एक लक्षणाचा. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, जुळजुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, जुळजुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग, श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग, कुकू गाते ग आणि बाई मी गाणेच शिवमुठ वाहते ग, कुकू गाते ग आणि मी शिवमुठ वाहते ग, कुकू गाते ग आणि मी शिवमुठ वाहते ग, कुकू गाते ग आणि मी शिवमुठ वाहते ग. अगं श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या, झुळझुळ वाहतो या आणि शंकर तपाला बसतो या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.